कर्जत तालुक्यात गेले दोन दिवस अवकाळी पावसाचा जोर असून त्यामुळे रविवारी तालुक्यातील ग्रामीण भाग असलेल्या मोरेवाडीमध्ये वादळाचा तडाखा बसून केवारी कुटुंब केवळ रस्त्यावर आले नाही तर त्यांच्या दोन लहान मुलांसह पत्नी देखील जखमी झाली आहे. वादळाने केवारी यांचे संपूर्ण घर मोडून घरातील सदस्यांच्या अंगावर पडले. मात्र केवळ दैव बलवत्तर म्हणून घरातील सदस्य बचावले आहेत. दरम्यान केवारी यांच्या दोन लहान मुलांवर कशेळे येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हवामान विभागाने कोकण पट्ट्यात अवकाळी पावसाचा इशारा दिला होता. त्यानुसार गेले काही दिवस वातावरणात बदल देखील सुरू झाले होते. त्यातच रविवारी कर्जत तालुक्यात सायंकाळनंतर सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. तालुक्याचा दुर्गम भाग असलेल्या खांडस भागात वाऱ्याने उच्छाद मांडला होता. त्यामुळे तालुक्यातील सगळ्यात मोठी आदिवासी वाडी असलेल्या ताडवाडी मोरेवाडी येथील मोरेवाडीमधील एका घराला या वादळाचा जोरदार तडाखा बसला. वाडीतील किसन केवारी यांचे घर वाऱ्यात मोडून पडले. यावेळी घरात किसन केवारी यांची पत्नी हिरा, सून गीता, नातू तन्मय व अश्विन असे चार सदस्य होते. जोरदार आवाज आल्याने गीता केवारी यांनी मुलांकडे धाव घेत त्यांना मिठीत घट्ट पकडून ठेवले. दोन मुले आणि आई हे जखमी झाले, तर हिरा किसन केवारी यांना किरकोळ दुखापत झाली. ही घटना समजताच वाडीतील अनेक नागरिक धावून येत त्यांनी अडकलेल्या केवारी कुटुंबाला बाहेर काढले. तर मुलांना दुखापत झाल्याने त्यांना तात्काळ कशेळे येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान निसर्गाच्या या कोपामुळे केवारी कुटुंब एका क्षणात रस्त्यावर आले आहे. यासह तालुक्यातील लोभेवाडी येथील विद्युत वाहिनीवर झाड कोसळल्यामुळे परिसरातील विद्युत प्रवाह खूप वेळ खंडित झाला होता. केवारी कुटुंबाचा संसार रस्त्यावर आल्याने प्रशासनाने या कुटुंबाचे पुनर्वसन करण्यासाठी मदत करावी अशी मागणी जोर धरत आहे. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.